नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी वर्षभर टिकणारे बटाट्याचा किस. तर इथे वाळवणाचा बटाट्याचा किस बनवणार आहोत आपण, जो वर्षभर टिकतो. तर त्यासाठी इथे मी 3 किलो मोठ्या मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर शक्यतो वाळवणाचा कुठलाही बटाट्याचा पदार्थ बनवत असेल आपण, जसं की किस असेल किंवा मागे मी फ्रेंच फ्राईज दाखवले, तर त्यासाठी शक्यतो असे मोठ्या आकाराचे बटाटे निवडायचे आहेत, जेणेकरून किस करत असाल तर बटाट्याचा किस पण चांगला मोठा पडला जातो आणि फ्रेंच फ्राईज पण चांगले मोठे होतात. तर मी हे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 पाण्याने आणि आता आपण हे बटाटे सोलून घेऊयात, वरची साल काढून घेऊयात याची. तर सगळ्या बटाट्यांची मी याच पद्धतीने साल काढून घेते. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे बटाट्याचे किस बनवतोय, फार वेळ लागत नाही. तर आता इथे मी ही अशी किसणी घेतलेली आहे, याला छोट्या पण आकाराचे आहेत आणि मोठ्याही आकाराची किसणी आहे ही. तर यात मोठ्या आकाराचे किसणीने बटाटा किसून घ्यायचा आहे, पाण्यातच किसायचा आहे, नाहीतर तुम्ही असंच वर किसलात तर बटाटा लगेचच लाल पडतो. त्यामुळे आपल्याला पाण्यामध्ये बटाटा किसून घ्यायचा जेणेकरून तो चांगला राहतो. तर तुमच्याकडे यापेक्षाही मोठ्या आकाराची किसणी असेल, त्याचे होल्स मोठे असतील तर ती किसणी पण तुम्ही इथे वापरू शकता. कारण ज्यावेळेस आपण बटाटा सुकवून घेतो ना, तर त्यावेळेस सुकल्यानंतर त्याची साईज कमी होते. त्यामुळे तुम्ही थोडा मोठ्या आकाराचं जर तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही मोठ्या आकाराची देखील किसणीने बटाटा किसून घेऊ शकता. आता हा बटाटा मी व्यवस्थित सगळा किसून घेतलेला आहे. तर आता हा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत पाणी याचं अगदी पांढरं शुभ्र होत नाही तोपर्यंत आपल्याला बटाटा स्वच्छ धुवायचा आहे, कारण बटाट्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतं. तर हे स्टार्च आपल्याला काढून टाकायचं आहे. स्टार्च जोपर्यंत संपूर्णपणे निघत नाही तोपर्यंत आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण जर का स्टार्च थोडं जरी राहिलं तरी किस हा मऊ पडू शकतो. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित स्वच्छ असंच मी 2 ते 3 पाण्याने ना याला स्वच्छ असं धुवून घेते. जोपर्यंत अगदी पांढरं शुभ्र पाणी येत नाही ना तोपर्यंत मी याला धुवून घेणार आहे. तर स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे, याला कमीत कमी 3 ते 4 पाण्याने मी चांगलं स्वच्छ धुतलेलं आहे. पांढरं शुभ्र पाणी येईपर्यंत मी स्वच्छ धुतलेलं आहे. किस पण असा लांब लांब आलेला आहे, मस्त लागतो तळल्यानंतर खायला. आता मी एका मोठ्या डब्यामध्ये काढून घेतलेला आहे हा सर्व किस. यात भरपूर पाणी टाकायचं आहे आणि हा डबा आपल्याला रात्रभर असाच ठेवायचा आहे, कारण यामुळेच बटाट्याचा जो किस आहे ना तो अगदी पांढरा शुभ्र होतो. त्याला झाकण लावून असंच रात्रभर ठेवून द्यायचं आहे. रात्रभर मी ठेवून दिलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बटाट्याचा किस शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी ते एक मोठं भांडं मी पाणी घालून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. झाकण लावून ठेवायचं जेणेकरून अगदी लवकर पाणी गरम होतं. त्यानंतर ना इथे आता हा बटाट्याचा किस मी डब्यातनं काढून घेतलेला आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. बघू शकता पाणी पण पांढरं शुभ्र आहे आणि बटाटा पण आपला चांगला असा रात्रभर भिजलेला आहे.
आता पाण्याला इथं हलकी अशी उकळी यायला सुरुवात झालेली, यामध्ये आता मीठ टाकून घेऊयात. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेते. तर साधारणपणे अंदाजे सांगते 3 ते 4 चमचे मीठ टाकलेलं आहे. खडा मीठ इथे मी वापरलेलं आहे, तुम्ही नॉर्मल साधं मीठ वापरू शकता. तर मीठ व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, एक चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता पाण्याला पण उकळी यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपल्याला हा जो बटाट्याचा किस तो हातात व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये आपल्याला या पद्धतीने टाकून द्यायचा आहे. तर सर्व जो बटाट्याचा किस आहे तो पाण्यातनं व्यवस्थित निथळून घ्यायचा आहे आणि निथळून या गरम पाण्यात टाकायचा आहे आणि याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाही तर एका साईडला मीठ आणि एका साईडला बटाटा असं राहू शकतं. त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर मी झाकण लावून याला हाय फ्लेमवरच आपल्याला याला बटाट्याला शिजवून घ्यायचं आहे. तर फार वेळ लागत नाही शिजण्यासाठी, अगदी फटाफट तयार होतं. पण इथे मी थोडं जास्त क्वांटिटी करते आहे त्यामुळे मला इथं थोडा वेळ लागतो आहे. पण तुम्ही जर कमी बटाट्यांचं बनवत असाल तर अगदी झटपट तयार होतं. अजून इथे बटाटा थोडासा आपण शिजवून घेऊयात. तर त्याआधी यामध्ये तुरटी फिरवायची आहे. तर इथं मी छोटा तुकडा तुरटीचा घेतलेला आहे. तुरटी फिरवल्यामुळे बटाटाचा जो किस आहे ना तो काळा पडत नाही, पांढरा शुभ्र बटाट्याचा किस तयार होतो. अगदी 4 ते 5 वेळा या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, फार जास्त वेळ फिरवायचं नाही आहे, नाहीतर त्याची तुरट चव आहे ना त्या बटाट्याच्या किसमध्ये उतरते. तर त्यामुळे मी असं याला फिरवून घेतलेलं आहे. आता तुरटीचा तुकडा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि झाराने व्यवस्थित पुन्हा हे एकदा वर खाली करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतले, झाकण लावून आहे ना अजून एक 5-6 मिनटं बटाटा शिजवून घेऊयात. अजून बटाटा कसा चेक करायचा हे मी दाखवलेलं नाही आहे, तर आपण बघूयात. आता बटाटा व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घेते आणि त्यानंतर ना आपण चेक करूयात की बटाटा शिजलेला आहे की नाही. तर एक किस घ्यायचा आहे आणि नखाने असं त्याला तोडायचं आहे, तर लगेचच त्याचा तुकडा पडतो आहे. म्हणजे इथं बटाट्याचा किस जो आहे ना तो अगदी आपला परफेक्ट शिजलेला आहे. यापेक्षा जास्त मऊ करायचा नाही, इथपर्यंतच आपल्याला बटाट्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. साधारणपणे एक 80% बटाटा शिजवून घ्यायचा आहे. लगेचच पाण्यातनं, गरम पाण्यातनं बाहेर काढायचा आहे बटाटा आपल्याला. तर इथं मी एक टोपलं घेतलेलं आहे, यामध्ये मी यावर सुती कापड टाकलेलं आहे, कारण डायरेक्ट जर का टोपल्यामध्ये बटाट्याचा किस टाकला ना तर त्याच्यामध्ये तो अडकून बसू शकतो, किंवा तुमच्याकडे चाळण असेल, छोट्या होलची चाळण असेल ना तर त्यामध्ये पण तुम्ही तो बटाटा निथळण्यासाठी काढून घेऊ शकता. मी गरम पाण्यातनं सगळा बटाटा आहे ना या पद्धतीने काढून घेतलेला आहे. आता हा आपण एका पॉलिथिनवर किंवा सुत्या कापडावर, साडीवर एखाद्या पसरवून वाळवून घ्यायचा आहे. तर इथं मी एका पॉलिथिनवर आहे ना ते थोडंसं थंड झाल्यानंतर ना काढून घेतलेलं आहे आणि 2 दिवस आहे ना आपल्याला चांगलं कडकडीत ऊन दाखवायचं याला. 2 दिवस चांगलं वाळवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा वर्षभर हा किस आहे ना आपल्याला साठवून ठेवता येऊ शकतो. त्यामुळे चांगलं ऊन दाखवायचं आहे. 2 दिवस मी याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर इथं बटाटा बघू शकता, 2 दिवस मी ना चांगल्या कडकडीत उन्हामध्ये याला वाळवून घेतलेला आहे. बटाट्याला चांगलं असं ऊन दाखवलं ना की अगदी वर्षभर 2 वर्ष देखील आपला हा जो बटाट्याचा किस आहे ना तो तयार होतो. तर चला मग आता तळून पाहूयात. तर तळण्यासाठी इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे त्यात आणि या पद्धतीच्या झाऱ्यामध्ये मी हा बटाट्याचा किस तळून घेणार आहे. कारण बटाट्याचा किस जो आहे तो खूप नाजूक असतो, तेलात टाकला की तो लगेच इकडे तिकडे पसरतो आणि झाराने जर का काढायचं म्हटलं तर अगदी बाकीचे करपून जातात. त्यामुळे या पद्धतीने ना अगदी फटाफट बटाट्याचा किस आपला तळून तयार होतो. तर बघू शकता मस्त फुललेला आहे, चवीला अप्रतिम लागतात. याचा तुम्ही गोड किंवा तिखट चिवडा बनवू शकता. उपवासाच्या दिवशी तुम्ही हा चिवडा बनवून खाऊ शकता. खूप मस्त होतो याचा चिवडा. यामध्ये शेंगदाणे, मनुके वगैरे टाकून आहे ना तुम्ही याचा मस्त असा गोड किंवा तिखट चिवडा बनवून तयार करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी सगळं तळून तयार करून घेतलेलं आहे. मस्त इथं कुरकुरीत असा आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे, जो वर्षभर वापरला जातो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.